मध्ये असलेला माझा प्रतिनिधी दिग्दर्शक अद्वैत दादरकर.
नमस्कार, मी अद्वैत दादरकर. अ, मुक्काम पोस्ट बोंबिलवाडी या चित्रपटात मी एका ब्रिटिश अधिकारी, कॅप्टन कुक म्हणून एक ब्रिटिश अधिकारी आहे, त्याची भूमिका करतोय. अ, बरंचसं चित्रपटाबद्दल आता सांगून झालेलं आहे, त्यामुळे आता चित्रपटाबद्दल अ, सांगण्यासारखं खूप कमी आहे. पण अ, मला आठवतंय जेव्हा मधुगंधाने विचारलं आणि पहिल्यांदा मी परेश मोकाशी यांना भेटायला गेलो, तेव्हा त्यांनी मला एकच वाक्य सांगितलं की अ, अभिनय नाही आला तरी चालेल, तुझा गोरा रंग आणि घारे डोळे घेऊन सेटवर ये. <laughs> ब्रिटिश वाटायला एवढंच बास आहे मला. तर साधारण जो ह्युमर आहे तो तिकडेच लक्षात आला मला की काय या माणसाचा ह्युमर आहे. बाकी त्याने इतकं सुंदर लिहिलंय, मला वाटतं त्यांनी ज्या तालमी घेतल्या ना आमच्या नाटकासारखी रिडिंग खूप झाली आमची, त्याच्यात तो, अ, कारण त्याची जी शैली.